सह्याद्रीच्या कुशीत आणि मराठ्यांच्या मुशीत वाढलेले स्वराज्याचे खरे वैभव म्हणजे आपले किल्ले. उपलब्ध भौगोलिक स्थितीचा वापर करून मानवी प्रतिभेच्या आणि स्थापत्यशैलीच्या तत्कालीन मर्यादा ओलांडल्या गेल्या त्या याच दुर्गांच्या माध्यमातून. आणि हेच सह्याद्रीचं वैभव आज जागतिक वारसा म्हणून जगापुढे येणार आहे. भीमाशंकराच्या जटात वसलेलं शिवरायांचं जन्मस्थान किल्ले शिवनेरी असो किंवा घाटांच्या सुरक्षेसाठी बांधलेला बळकट लोहगड असो, राजगडाची अजस्त्र माची असो किंवा मैदानावरचा बेलाग साल्हेरसारखा गड असो, प्रत्येकाचा गुण वेगळा. स्वराज्याची राजधानी म्हणून बांधलेला अजिंक्य असाधारण असा रायगड असो, स्वराज्याचे धान्य कोठार म्हणून नावारूपाला आलेला पन्हाळा असो किंवा जावळीच्या गर्द अरण्यात लपलेला तो प्रतापगड असो, प्रत्येकाच्या निर्मितीची कारणं वेगवेगळी, पण हे गड म्हणजे स्वराज्याच्या सुवर्ण मुकुटावरचा एक शिरोमणीच. दक्षिण दिग्विजय मोहिमेत जिंजीसारख्या सामरिकदृष्ट्या महत्त्वाचं ठाणं जिंकून महाराजांनी दूरदृष्टी तर दाखवलीच, पण आरमाराचं महत्त्व जाणून सुवर्णदुर्ग, सिंधुदुर्ग यासारखे किल्ले बांधले, जेणेकरून सागरी किनाऱ्यांचं रक्षण करता येईल. खांदेरीसारखा किल्ला जिथून आरमारातली जहाजे निर्माण केली आणि किल्ले विजयदुर्ग मराठ्यांच्या आरमाराच्या ताकदीचा सर्वोच्च बिंदू ठरला. हा याच स्थापत्य कौशल्याचा नमुना नाही का? महाराष्ट्राचे शौर्य आणि स्वराज्य रचना आंतरराष्ट्रीय पातळीवर अधोरेखित होत असताना हेच बोलावेसे वाटते की गड हा उभा स्वराज्याची ओळख सांगणारा, जपूया वारसा आपला, शिवरायांचा इतिहास तेजाळणारा. गारद फाउंडेशन आयोजित अभिव्यक्त दोन हजार सव्वीस.